नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 26 September. कमी दाबाच्या प्रभावामुळे जबरदस्त परतीचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये आता लगेच पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम, तसेच कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीन बघू शकता, अरबी समुद्रामध्ये देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे. तसेच उत्तर भागावर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे मित्रांनो राज्यात आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार आणि आसपासच्या सर्व भागामध्ये नाशिकच्या मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये मालेगाव, मनमाड, तसेच इकडं अहवा, भोपकेलमध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नवापूर, व्यारा या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम, भाग बदलत जोरदार. नंदुरबारमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज, ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. उत्तरी भागामध्ये जळगाव, धुळे या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडं अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये अहिल्यानगरचा थोडासा जोर आज कमी होताना बघायला मिळेल, तरी पण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जामखेड, अमलनेर, पाटोदा वगैरे हा जो परिसर आहे, पाथर्डी, भगूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. तसेच आसपासचा भाग जो आहे त्यामध्ये पारतूर, अंबड, लोणार, देऊळगाव राजा या भागांमध्ये देखील जबरदस्त पाऊस काही ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीत मराठवाड्यात जो काही उत्तरी परिसर आहे त्यामध्ये हिंगोलीचा उत्तरी परिसर, पुसद, वाशिम वगैरे, या अमरावती विभागातील वाशिम जिल्हा या उत्तर पट्ट्यामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या पट्ट्यामध्ये नाकारता येणार नाही. तसेच एकदम उत्तर भाग कन्नड, सिल्लोड, चिखली या भागांमध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला आज बघायला मिळणार आहे. दुपारनंतर लगेच या परिसरामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बहुतांश भागामध्ये पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल.
संध्याकाळपर्यंत मित्रांनो आपण स्क्रीन बघू शकता नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये, नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये मनमाड, वणी, निफाड या भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी इथं संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. अहवा, सापुतारा, कापर्डा, भवतान, अंबोसी, वनसोडा वगैरे या परिसरामध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं कन्नड, पाचोरा, मालेगाव, धुळे या परिसरात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस, तर तुरळक भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पश्चिम पट्ट्यामध्ये देखील मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत खूप जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळेल. जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पश्चिम पट्ट्यामध्ये बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीन बघू शकता भाग बदलत ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस बहुतांश भागामध्ये या पट्ट्यामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोणकोणता परिसर येतो आपण स्क्रीनवर बघू शकता. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज. मध्यम ते जोरदार पाऊस बऱ्याच भागामध्ये, मध्यम पाऊस बऱ्याच भागामध्ये. नाशिकचा उत्तर परिसर, नंदुरबार, धुळे, जळगाव भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये किंवा सर्वदूर असे वातावरण बनताना या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. अहिल्यानगरचा दक्षिण भाग म्हणजे नाशिक लगतचा भाग या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. इकडं नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडच्या उत्तर परिसरातील काही परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या पट्ट्यामध्ये मित्रांनो बहुतांश भागामध्ये आज पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभाग, संपूर्ण नागपूर विभाग येथे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. पावसाचा जोर कमी कोणत्या भागामध्ये राहील आज? तर पुणे विभागामध्ये काहीसा पावसाचा जोर कमी राहील. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये कमी राहील, अकलूज, सांगली, सातारा, पुणे, परंतु हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सातारा, सांगलीच्या सुद्धा काही काही ठिकाणी जो काही कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र हा जो परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर कमी राहणार आहे. हलक्या पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी किंवा काही काही ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.